Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहोत विश्व 24 न्यूज. अनुभव शिक्षा केंद्र अकोला व नाबार्ड अंतर्गत योग दिवस साजरा. अकोला, आज दिनांक 21 जून 2022 रोजी आठवा आंतरराष्ट्रीय योग दिवस अनुभव शिक्षा केंद्र अकोला व नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने चंगेफळ येथे युवकांसोबत घेण्यात आला. यामध्ये युवकांना विविध योगासने घेऊन त्यांचे महत्त्व सांगितले. यासोबत शारीरिक व मानसिक आजार यावर नियंत्रण करण्याकरिता योग हा एकमेव पर्याय आहे. या प्रकारे मार्गदर्शन युवा विदर्भ समन्वयक सुरेश लुले यांनी सांगितले. तसेच 21 जून हा दिवसच का योग दिवस ठेवला, तर 21 जून वर्षातील सगळ्यात मोठा दिवस असतो व हा दिवस संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. अशा विविध महत्त्वाची माहिती नाबार्डचे DDM Wadke सरांनी केले. विविध योगासने, काही ग्रुप ॲक्टिव्हिटी. कार्यक्रमाचे संचालन व आभार अनुभव शिक्षा केंद्र अकोलाचे जिल्हा प्रशिक्षक कोमल आकळ यांनी केले. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य NYKचे अमोल भटकर आणि यांनी विविध योगासने घेतली व ऋषी इंगळे, योगेश इंगळे, महादेव पवार इत्यादी मुलांची मदत मिळाली.
माननीय श्री वाडके साहेब यांचे देखील खूप खूप आभार मानून टाळ्याच्या गजरात त्यांचं आभार मानूया. तसेच नेहरू युवा केंद्राचे तालुका समन्वयक म्हणून अमोलजी भटकर लाभले आहेत, त्यांचं देखील टाळ्या वाजवून आभार मानू. आणि महत्त्वाचं म्हणजे की या कार्यक्रमाला सक्सेस करण्यासाठी, म्हणजे यशस्वी करण्याकरिता ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, म्हणजे आमचे दादा असतील, त्यांचं नाव महादेव दादा असतील, त्यांनी सहकार्य केलं.
महादेव पवार.
नंतर ऋषी असेल, नंतर योगेश असेल, नंतर तुम्ही सगळेच असाल, कारण की सगळे आहात म्हणूनच आपला कार्यक्रम यशस्वी होते. तर त्याकरिता आपल्या स्वतःसाठीच एक वेळा टाळ्या वाजवून आभार मानू. आणि कार्यक्रमाचा शेवट हा गोड असतो. मग गोड करण्यासाठी काय असतं, तर तुमच्यासाठी सगळ्यांना बिस्किट आणलेले आहेत आपण. हा, त्याचा वाटप महादेव दादा करतील अशी मी विनंती करतो व आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
नाही, आणि एक गोष्ट आहे का, तुम्ही सगळ्यांचं नाव आम्ही पेजवर लिहून घेतो आणि तुम्हाला की नाही पेन, पेन्सिल आणि रबर, इरेजर, ठीक आहे ना, ते तुम्हाला इथे कोण कोमल इथे आहे ना, तर काय ना, हां, कोमल, कोमल सर जे आहेत ना, ते तुम्हाला उद्या देतील.
कोमल.
उद्या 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 देते ना? उद्या तुम्हाला पेन, पेन्सिल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.